दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे संध्याकाळी सात वाजता जैनुद्दीन फखरुद्दीन शेख यांनी डॉक्टर स्वरूप दास यांना पेशंटला का तपासला नाही म्हणून कॉलर पकडून बाहेर आणून गालावर चापटा मारल्या म्हणून फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणामध्ये दोषारोपपत्र सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलेले होते. या कामी सरकार पक्षातर्फे एकूण पाच साक्षीदार, फिर्यादी, डॉक्टर, वॉर्डबॉय, तपासणी अंमलदार तपासण्यात आले. या कामी आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी एकाच विभागातील साक्षीदारांची विसंगती जबाबात आल्याचे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले व जैनुद्दीन हे समाजसेवक आहेत, त्यांनी डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी करून लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. त्याचा राग मनात धरून खोट्या प्रकरणात गुंतवले असल्याची शक्यता नाकारता येत नाही व तसेच C C T V footage पुराव्याकामी विश्वासार्ह विश्वासार्ह नाहीत असा युक्तिवाद केला असता तो गृहीत धरून प्रमुख सत्र न्यायाधीश यांनी जैनुद्दीन फखरुद्दीन शेख यांची निर्दोष मुक्तता केली आहे. याकामी advocate Ajmuddin Shaikh, advocate Saifuddin Shaikh, advocate Sobhan Mirza, advocate Saddam Pirzade यांनी काम पाहिले.